काय झालं श्री? श्री घरी येऊन ठेव, नको नको म्हणताय. भिजते ना बाळ, भिजते. चल चल तिकडे चल. तुळशीचे लग्न आहे, तयारी सुरू आहे. चला चल, झाली का सर्व? चला, एकंदरीत सर्व तयारी झाली, सर्व तयारी झाली. चलो चल. आणि हे कुठे
हे.
एवढा जावा.
हं. असं टाकायचं, या हँडनं टाकायचं.
सर्व आरती वगैरे झाली. आता चला आपण बाजारात जाऊया. चल, झालं का श्री? काय झालं तुझं? काय?
तिला धरा ना सुपर.
चल.
नाही वाटत, ठेव तिथं.
अश्व धनु शंकुंबुदे रत्ना.